नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जालना जिल्हा विशेष प्रश्नसंच भाग-9 आपल्याला बघायचा आहे आणि विद्यार्थ्यांनी प्रचंड प्रमाणामध्ये या जालना जिल्हा विशेष प्रश्नसंचला प्रतिसाद दिलेला आहे. त्याचबरोबर जवळजवळ 6000+ मुलांनी या ठिकाणी आपली टेस्ट सिरीज परचेस केलेली आहे. ज्या मुलांना टेस्ट सिरीज परचेस करायची असेल त्यांनी या नंबरवरती मला कॉल किंवा मेसेज करायचा आहे, 9730613237. लवकरच मित्रांनो, म्हणजे आज जवळजवळ शालेय क्रमिक पुस्तकांचा जो आपण प्रश्नसंच सिरीज चालू केलेली आहे त्याच्यामध्ये जवळजवळ 1300+ प्रश्न आपल्याला आज बघायचे आहेत. तर ज्या मुलांनी टेस्ट सिरीज घेतली नसेल त्यांनी निश्चितपणे घ्या. येणाऱ्या 20 ते 21 दिवसांमध्ये जास्तीत जास्त मटेरियल प्रोव्हाइड करण्याची जबाबदारी माझी असेल. पेपरला जाताना संपूर्ण GK या ठिकाणी तुमचं कव्हर झालेलं असेल. मित्रांनो, प्रश्नसंच वगैरे या गोष्टी तयार करत असल्यामुळं कोणाचे फोन कॉल्स उचलले जात नाहीत, तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. तुम्हाला पेमेंट पेड केल्यानंतर ज्यावेळी तुम्ही 99 रुपये पेड करणार त्यावेळेला तुम्हाला वाट बघायची गरज नाही, तुमच्या मोबाईलवरती टेस्ट या ठिकाणी येऊन जाईल. तर जास्त वेळ न लावता आपण या प्रश्न संचाला सुरुवात करूया. बघा, प्रश्न पहिला आहे, जालना जिल्हा हा खालीलपैकी कोणत्या दोन जिल्ह्यांचे विभाजन होऊन तयार झाला आहे? पर्याय ए आहे छत्रपती संभाजीनगर परभणी, पर्याय बी आहे धाराशिव लातूर, पर्याय सी आहे परभणी हिंगोली आणि पर्याय डी आहे बीड नांदेड. तर या ठिकाणी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर आणि परभणी या दोन जिल्ह्यामधून या दोन जिल्ह्यातले जे तालुके आहेत ते तालुके एकत्रितरित्या करून या ठिकाणी जालना जिल्ह्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघा, सध्याच्या जालना जिल्ह्यात पूर्वीच्या परभणी जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याचा समावेश आहे? वरती या ठिकाणी आपण बघितलं की छत्रपती संभाजीनगरमधले काही जिल्हे आणि परभणीमधल्या काही तालुके या ठिकाणी एकत्रितरित्या घेऊन हा जिल्हा तयार करण्यात आलेला होता. तर सध्याच्या जालना जिल्ह्यात पूर्वीच्या परभणी जिल्ह्यातील कोणत्या तालुक्याचा समावेश होता? पर्याय ए आहे अंबड, बी आहे भोकरदन, सी आहे जाफराबाद, डी आहे परतूर. तर या ठिकाणी परतूर हा जो तालुका आहे हा तालुका या ठिकाणी परभणी जिल्ह्यातला घेतलेला आहे आणि परभणी जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा यामधले तालुके घेऊन हा जालना जिल्हा या ठिकाणी निर्माण केलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला बियाणांची राजधानी म्हणून ओळखले जाते? पर्याय ए आहे कोल्हापूर, बी आहे जालना, सी आहे परभणी, डी आहे लातूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जालना या जिल्ह्याला बी बियाणांची राजधानी म्हणून ओळखले जाते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 4, जालना जिल्हा समुद्र सपाटीपासून किती मीटर अंतरावर आहे? मीटर अंतरावर किंवा त्याला उंचीवर असं म्हणू शकता तुम्ही.
किती मीटर उंचीवर आहे? पर्याय ए आहे 514 मीटर, बी आहे 524 मीटर, सी आहे 534 मीटर आणि डी आहे 544 मीटर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 534 मीटर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 5, जाळीचा देव हे तीर्थस्थान जालना जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये येते? पर्याय ए आहे मंठा, पर्याय बी आहे परतूर, पर्याय सी आहे भोकरदन आणि पर्याय डी आहे जाफराबाद. तर या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे जाळीचा देव हा खालीलपैकी भोकरदन तालुक्यामध्ये येतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 6, जालना जिल्ह्यातील जाळीचा देव या तीर्थस्थळी खालीलपैकी कोणाचे वास्तव्य होते? पर्याय ए आहे चक्रधर स्वामी, बी आहे प्रभू श्री रामचंद्र, पर्याय सी आहे समर्थ रामदास स्वामी आणि पर्याय डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे चक्रधर स्वामी. चक्रधर स्वामींचं त्या ठिकाणी वास्तव्य होतं म्हणून त्याला जाळीचा देव अशा पद्धतीने नाव देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी कोणत्या वनस्पतीची जाळी होती असं जर आलं तर ती करवंदीच्या जाळीखाली हे तीर्थस्थळ आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 7, जालना जिल्ह्यातील प्रसिद्ध तीर्थस्थळ जाळीचा देव या ठिकाणी कोणत्या पौर्णिमेस यात्रा भरते? पर्याय ए आहे बौद्ध पौर्णिमा, स्त्री आहे बी आहे चैत्र पौर्णिमा, सी आहे दांडी पौर्णिमा आणि डी आहे गुरुपौर्णिमा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दांडी पौर्णिमा. आता मित्रांनो तुम्ही एक काम करायचं आहे, याच दांडी पौर्णिमेला कोणत्या नावाने ओळखले जाते हे खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून बघत आहे हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. लक्षात ठेवा, दांडी पौर्णिमा जर पर्यायामध्ये शब्द नसेल तर याला पर्यायी शब्द अजून एक आहे, तर तो कोणता आहे तो तुम्ही सर्च करायचा आहे आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणत्या तीर्थस्थळाला जालना जिल्ह्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते? पर्याय ए आहे जाळीचा देव, बी आहे जाम समर्थ, सी आहे आनंदी स्वामी मंदिर आणि डी आहे मम्मादेवी मंदिर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आनंदी स्वामी मंदिरला जालना जिल्ह्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाते.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 9 बघा, मराठवाड्यातील सर्वात मोठी गोशाला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए आहे नांदेड, पर्याय बी आहे परभणी, पर्याय सी आहे जालना आणि पर्याय डी आहे लातूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जालना जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील सर्वात मोठी गोशाला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10 बघा, जालना जिल्ह्यातील कुंडलिका नदीवर असलेले घाणेवाडी धरण खालीलपैकी कोणी बांधले? पर्याय ए आहे मीर जाफर, पर्याय बी आहे मीर उस्मान अली खान, सी आहे मीर कासिम आणि पर्याय डी आहे मीर सय्यद अली खान. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, मीर उस्मान अली खान यांनी कोणतं धरण बांधलं तर ते आहे घाणेवाडी आणि कोणत्या नदीवर आहे तर ते आहे कुंडलिका नदीवर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 11, जालना जिल्ह्याची जीवनवाहिनी म्हणून खालीलपैकी कोणत्या धरणास ओळखले जाते? पर्याय ए आहे घाणेवाडी, पर्याय बी आहे अप्पर दुधना, पर्याय सी आहे कल्याण गिरिजा आणि पर्याय डी आहे यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, घाणेवाडी या धरणास जालना जिल्ह्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखले जाते. त्यानंतर बघा, प्रसिद्ध शिर्डी घाट किंवा धावडा धबधबा हा जालना जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? पर्याय ए आहे घनसावंगी, पर्याय बी आहे मंठा, सी आहे जाफराबाद आणि डी आहे भोकरदन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भोकरदन. तर आता या ठिकाणी मित्रांनो लक्षात ठेवा, हा भोकरदन तालुका तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर शिर्डी घाट किंवा त्यालाच आपण दुसरा धावडा धबधबा म्हणतो, शिर्डी घाट धबधबा किंवा धावडा धबधबा अशा पद्धतीने दोन नावं आहेत. परीक्षेत तुम्हाला पर्यायामध्ये कोणता पर्याय असेल तर निश्चितपणे निवडायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी जालना जिल्ह्यातील कोणते ठिकाण कडधान्य केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे? पर्याय ए आहे बदनापूर, पर्याय बी आहे अंबड, पर्याय सी आहे घनसावंगी, पर्याय डी आहे मंठा. तर याचं जे योग्य उत्तर आहे मित्रांनो ते आहे पर्याय क्रमांक ए बदनापूर. बदनापूरला या ठिकाणी कडधान्य केंद्र म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 14 बघा, खालीलपैकी कोणते ठिकाणी प्राचीन अवशेषांसाठी प्रसिद्ध आहे? पर्याय ए आहे भोकरदन, पर्याय बी आहे घनसावंगी, पर्याय सी आहे मंठा, पर्याय डी आहे जाफराबाद. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भोकरदन हे ठिकाण जे आहे ते प्राचीन अवशेषांसाठी प्रसिद्ध आहे. त्यानंतर बघा, 15 ऑगस्ट 1992 रोजी जालना जिल्ह्यात खालीलपैकी कोणता तालुका निर्माण करण्यात आला? तर त्याचे पर्याय ए आहे बदनापूर, बी आहे मंठा, सी आहे घनसावंगी, डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. म्हणजे हे जे तीन तालुके आहेत मित्रांनो, बदनापूर, मंठा आणि घनसावंगी, हे 15 ऑगस्ट 1992ला निर्माण करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ही जी तारीख आहे ती IMP आहे आणि हे तालुके सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत.
जर तुम्हाला अशा पद्धतीने प्रश्न विचारला की खालीलपैकी कोणता तालुका 15 ऑगस्ट 1992ला निर्माण करण्यात आलेला नाही, तर हे 3 तालुके तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. त्यामुळे पहिले 5 तालुके होते, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील 4, परभणीमधला 1 होता, असे एकूण 5 तालुके होते जालना जिल्ह्याच्या निर्मितीवेळी. परंतु नंतर 1992ला हे 3 तालुके निर्माण करण्यात आलेले आहेत. म्हणजेच अधिक 3 बरोबर आता सध्या 8 तालुके या जालना जिल्ह्यामध्ये आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे 15 प्रश्न आपण बघितलेले आहेत. व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला बेल आयकॉन प्रेस केलं तर आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येऊन जाईल आणि खाली जे हाईपचं बटन आहे त्या हाईपचं बटन या ठिकाणी निश्चितपणे दाबा. धन्यवाद.